नमस्कार मंडळी, मी राज म्हात्रे, मी अलिबागकर या चॅनलवर तुमचं स्वागत करतो. तर मंडळी, आज आहे आमच्या गावात गाव जत्रा. तर गाव जत्रा कशी साजरी केली जाते तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटेलच. तर व्हिडिओ कशी वाटते कमेंट करून सांगा नक्कीच आणि व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
इकडं लसूण, इकडं आला.
फक्त चेहरा जरासा हे लागेल,
हा मटण. चला, आता चाललाय तेल त्याच्यात. काका, आपले शंभर किलो मटणाला किती किलो तेल लागेल?
एक डबा.
एक डबा म्हणजे किती? सोळा किलोचा, पंधरा किलोचा.
दहा किलो
मित्रांनो बघू शकता. हा
दहा किलो.
हा पंधरा किलो, पंधरा किलोचा एक डबा. अं, त्याला लसूण आला किती जाणार आहे?
एक किलो लसूण आला पाऊण किलो.
आपण अं, मिरचीचा ह्याचा अं, मसाल्याचा काही यूज नाही करणार ना?
नाही.
मसाल्याचा ना, फक्त मिरची. काही तिथं कांदा टाकतात. अं, आपल्या इथे कांदा बघायला नाही भेटत. या आपल्या आपल्याच गावात कांदा बघायला नाही भेटत. काय आहे वैशिष्ट्य?
वैशिष्ट्य कांद्यामध्ये जरा गोड लागतो आणि लसणामध्ये मटण जरा टिकतो, लसूण जास्त असेल तर एक दोन दिवस टिकू शकतो.
हा, म्हणजे आपल्या आगरी कोली पद्धतीचा मटण अं, कांदा बिन टाकता, म्हणजे जास्त कांदा टाकल्याने गोडी लागतो, त्यासाठी मग कांदा टाकत नाही.
लसूण जास्त, लसणाचा वापर.
लसूण लसणाचंच केलं जातं, ही फोडणी दिली जाते. तर बघा आणि आज व्हिडिओची मजा घेत राहा. सगळं इथं मटणच मटण आहे. आज जवळपास गावात हजार किलो मटण शंभर टक्के शिजला असेल. काय
मटणाला पाहिजे अर्धा. लसूण टाकतोय.
लसूण ना?
हो.
किती किलो लसूण आहे?
लसूण पाच किलो.
पाच किलो ना.
हो.
हे काय चाललं मग तुम्ही? राई
राई शंभर.
म्हणजे एकशे दहा किलो मटणाला पाच किलो लसूण.
हां, राई शंभर.
म्हणजे हा सर्व हिशोबानेच आपण घेत असतो ना?
हो हो.
तरी पण काय काय लागणार आहे असं? पहिला तेल.
राई नंतर हां, पहिला तेल टाकलेलं आहे.
हां
त्यानंतर आपण राई एक शंभर ग्रॅम,
हां
लसूण वापरलेलं आहे पाच किलो.
हां
आता अख्खा गरम मसाला कमी आपल्या चवीनुसार.
अख्खा गरम मसाला झाला.
बिना कांद्याचा यूज करता आपल्या आगरी कोली पद्धतीने झणझणीत असं मटण होणार आहे. काला तेजपत्ता,
हा, त्याच्यानंतर तेजपत्ता.
तेजपत्ता.
तेजपत्ता,
हिंग टाकू नको
फोडणीचं त्याच्यात एकशे दहा किलो मटण आहे, तो आपल्याला उचलणार नाही, त्यासाठी दुसरा पारा आला मिक्स करून घेतलेला आहे बघा.
टाकला तरी चालेल, तिथे ठेवलाय.
मित्रांनो, आला आलाय. मित्रांनो, मटण आलंय.
आता मटण फोडणीला टाकत आहोत.
बघा मित्रांनो,
आता हिंग टाकत आहोत.
हिंग
हिंग आलंय मित्रांनो. मित्रांनो, एकशे दहा किलो मटण आहे.
पाव पाव
बघा, दुसरा आपला परात आलाय.
रिटर्न करा, रिटर्न करा.
मटण चाललाय एकशे दहा किलो
एकशे दहा किलो मित्रांनो मटण गेलाय. पाच.
टाकलेला आहे, एकदम गावठी मटण. मटण बनवण्याची पद्धत बघा. जे काय आपलं लसूण वगैरे आहे तो व्यवस्थित लागण्यासाठी गावठी तिघांना मारायला लागतं. मटण जास्त आहे त्यामुळे तिघांना मारायला लागतं त्याला. तर बाबा मला सांगा किती तासात शिजेल मटण?
दोन तासात.
दोन तासात ना मटण शिजेल.
तर आता फोडणी दिली, पाण्याचा यूज नाही करणार. पाणी आता टाकायचं नाही ना बाबा? पाणी नाही ना टाकायचं, वाफेवर शिजवायचं. तर चला आता जाऊया मंदिरात. तिथे मंदिरात मान द्यायचा कार्यक्रम चालू आहे, तर आता जाऊया मंदिरात.
जाऊया मित्रांनो तिकडे.
तर मित्रांनो बाबा आहेत. बाबा नक्की हा बलीचा प्रकार काय आहे?
बळीचा प्रकार मरीदेवी पहिलेपासून वार वाढल्यापासून मानलेली आहे.
हा
तर तिला बकरीचा मान दिला बगर ती शांत होत नाही.
हा
गावठी मग मोठ्या देवाला बोकड आणि मग मरीदेवीला ब ब- बकरी, बैरीला बोकड आणि अठरा अठरा कोंबड्या.
हा हा अठरा कोंबड्या.
हा अठरा कोंबड्या जे बाहेर जे जेवढे देव आहेत तेवढ्या तेवढे लोक म्हणजे याला महादेवाला अठरा क- म्हणजे कोंबडी लागतात
हा पण आपण जी ही पडी देतो ती कुठे नेली जाते?
समुद्रात.
समुद्रात सोडली जाते का?
हा, त्याच्यावर पाच प्रकारची फळं, गाठी बांगडी, चोळी पातळ, वेणी, कापूर, धूप, उद, उदबत्ती हे या करून त्याच्यावर बकरीची मुंडी ती घेऊन समुद्रात सोडली.
हा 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 ही कशासाठी आपली म्हणजे तो मान दिला गाव शांत होण्यासाठी.
गाव शांत होण्यासाठी
हा वाढ वाढल्यापासून.
वार वाढल्यापासून, कारण पहिलेपासून
तरी पण बाबा ह्या आपण जी हे करतो म्हणजे ही पडी दिली जाते ही कधीपासून दिली जाते?
पहिले या गावात पहिल्यांदा महामारी यायची,
हा
महामारी यावाची, त्या
रोगराई.
हा रोगराई.
रोगराई त्याच्यात माणसं मेली जाणार.
हा
म्हणजे प्र- घरात काही केलेला आणि पुराला या नव्हती एवढी रो- रोगराई तो ती गा गावाने ती मरीदेवी मानली आणि मरीदेवीला मान द्यायला लागल्यापासून ही गाव शांत झालं.
हां. हम्म. शांत झाली म्हणजे रोगराई कमी झाली.
हा, रो रोगराई कमी झाली.
आपण बाबा
ती पण म्हणजे पावसाच्या याच्यात जास्त यायची.
हां, म्हणून म्हणून यावेळेस
बाबा आपण आता आतापर्यंत किती वर्ष झाले आपण हा मान देतो बलीचा प्रकार म्हणजे बल करतो? किती?
तीन चार पिढ्या गेल्या.
चार पिढ्या गेल्या म्हणजे चारशे वर्ष तरी झाले असतील.
हा हो.
तर बघू शकता आता थोड्याच वेळात विधी होणार आहे, तर ती कशी होते ती बघा. चला
काट कापली काय?
रक्ताची भूक केलो मी अरे गावाची मका अशी नवीते. रक्ताची भूक केलो मी ते अरे कुटाचा मान माझा, अरे वरसाचा मान रे. अगं बीदीवर डोंगरा माझा डोले माझे केलो मी ते वरसाचा मानू माझा रे अबू केलो केलो मी ते. कोण जाणार आहे काही बाहेर इथं उभं राहा. दिले पाहिजे.
किती किलो आहे? इकडे पण मटनच आहे बघा. हा?
एक हजार किलो आमच्या गावात मटण शिजतो आरामात मस्तपैकी. आणि ही गाव जत्रा आहे आमची, शहापूरची मंडळी खूप.
एक मान दिला जातो बैरी देवाला.
जाता त्यांनी टाका दिला देशी होती तिकडे घ्या घ्या आणि काळजी बेटा आला जाता आता काळजी बेटा काल सांग.
त्याचा गरम मसाला बघू शकता तुम्ही,
कोथिंबीर टाकायची आहे.
कोथिंबीर टाकायची. वास असा सुटलाय ना, आता असं वाटतं जेवावं, भारी असा झालेला आहे झणझणीत. चालेल कोथिंबीर कडक.
आज गावामध्ये जल्लोष आहे, गाव जत्रा. घेतली जात त्यांची मुलाखत. हे श्रीयाल या. खास मुंबईवरून सगळं गाव भरलेलं आहे. हा मटण काय सोडत नाही कोण.